नमस्कार मंडळी मंडळी नमो शेतकरी सन्मान निधीच्या संदर्भात महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना कालपासून पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे असे कमेंट आलेले, कोणती म्हणते आमच्या खात्यावरती चार हजार रुपये जमा झाले, कोणी म्हणते आठ हजार रुपये जमा झाले, कोणी म्हणते दोन हजार रुपये जमा झाले. नेमकी भानगड काय आहे? आणि बऱ्याच शेतकऱ्यांची कमेंटसुद्धा आहे, आमच्या खात्यावर एकही रुपया जमा झाला नाही, सरकारचं अवतरण जेवल्याशिवाय खरं ठरत नाही, असे सुद्धा कमेंट पाहायला मिळाले. नेमकी भानगड काय आणि पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर कधीपर्यंत जमा केले जातील, चार हजार रुपये, आठ हजार रुपये हे कोणत्या खात्यावरती जमा झाले, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला सबस्क्राईबचं बटन दिसेल, काळं बटन दिसेल किंवा पांढरं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल, त्याला सुद्धा ऑल करायला विसरू नका. आपले काही कमेंट असतील सुद्धा करायला विसरू नका आणि एक लाईकचं बटन दिसेल त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झाले त्या होते त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही चालू केली होती आणि आतापर्यंत पाचव्या हप्त्याचं वितरण शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. आणि यापैकी बरेच काही शेतकरी होते, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आता आपण ज्या पद्धतीने कमेंट करतो सहाव्या हप्त्याच्या संदर्भात त्याच पद्धतीने त्या कमेंटसुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांचे पाहायला मिळाले. कारण ते त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर चौथ्या हप्त्याचं सुद्धा वितरण करण्यात आलं नव्हतं, त्याचबरोबर पहिल्या हप्त्याचं सुद्धा वितरण करण्यात आलं नव्हतं आणि काही शेतकऱ्यांना जे काही पाचवा हप्ता होता तो सुद्धा मिळाला नव्हता. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर कुठे दोन हजार रुपये, कुठे चार हजार रुपये आणि कुठे आठ हजार रुपये अशा पद्धतीची रक्कम कालपासून जमा होण्याकरता सुरुवात झाली आहे. खरं आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा झालेले आणि बऱ्याच शेतकऱ्यांना मला सुद्धा कमेंट केलेले, तर आमच्या खात्यावरती पैसे जमा झालेले. आता असे सुद्धा कमेंट आले होते की आमच्या खात्यावर एकही रुपया जमा झाला नाही, जेवल्याशिवाय अवतरण खरं नाही, असे सुद्धा कमेंट पाहायला मिळाले. आणि जे काही उर्वरित शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे वाटप केले जाणार आहे. जे काही मार्च एंडिंगचा काळ असेल, आर बी आयचे नियम असतील त्या नियमानुसार त्याचं काही क्लिअरेशन असेल, बँकेचे काही व्यवहार असतील ते पेंटिंग होते, पुरे झाले नव्हते, ते आता पूर्ण होण्याचं काम कालपासून सुरू झालेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसेसुद्धा जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आणि जे काही आपले फेलचे मेसेज होते, ट्रान्झॅक्शन फेलचे मेसेज होते, असे मेसेज आता सॉल्व्ह होण्याचं काम सुरू झालेले आहे. काही अडचणी येऊ शकतात, काही खात्यावरती उद्या पैसे जमा केले जातील, काही खात्यावरती परवा पैसे जमा केले जातील. आणि जे काही आतापर्यंत आपल्याला सहाव्या हप्त्याचं वितरण म्हणजे पाचव्या हप्त्याचं वितरण झालेलं होतं, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर सहाव्या हप्त्याचं वितरण दोन हजार रुपयाचा हप्ता हा जमा केला जात आहे. शेतकऱ्यांना कमेंट करण्याची कोणत्याही प्रकारची गरज नाही. आपले कमेंट असतील साहजिक आहे, नाराजी असेल, आपले सरकार ज्या पद्धतीने आपली फसवणूक करत आहे, कर्जमाफीच्या संदर्भात फसवणूक झालेली आहे, अशा कारणाने पीक विम्याच्या संदर्भात फसवणूक असेल, शेतकऱ्यांच्या खात्यावर सांगितल्याप्रमाणे पैसे वाटप केले जात नाही, तारीख दिल्याप्रमाणे ते पैसे वाटप केले जात नाही, त्या कारणाने कमेंट करणं साहजिक आहे. कमेंट करा, नक्कीच करा. आणि आपले काही खात्यावर पैसे जमा झाले असतील त्या संदर्भात सुद्धा व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा. आपल्याला काय व्हिडिओ आवडतात ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. पीक विम्याच्या संदर्भात असेल, आपल्या जिल्ह्यात माहिती मिळाली असेल किंवा पीक विमा मिळाला असेल ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि नसेल मिळाला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.